नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं मी परत एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पाऊस तर चालू आहे सकाळपासून आणि आज अपॉइंटमेंट पण आहे. तर मी तुम्हाला सांगते मी काय काय करते, तर चला बघूया.
तर मी ते सकाळचा नाश्ता केलेला आहे, भाजी चपाती, आणि त्यानंतर आम्ही स्कॅनच्या ठिकाणी पोहोचलो आणि तुम्ही बघू शकता की तिथे खूप लेडीज होते, म्हणजे माझ्यासारखे, <laughs> म्हणजे प्रेग्नंट खूप वुमन्स होते आणि खूप टेन्शन पण होतं की काय होईल काय नाही होणार आहे. तर मग थोडी नर्वस होती मी आणि त्यानंतर मग माझा नंबर आला, मग मी आतमध्ये गेली आणि नंतर मग थोड्या वेळाने म्हणजे थोडं चेक केलं त्यांनी आणि त्यानंतर माझ्या मिस्टरांनाही आतमध्ये बोलवलं. ते ट्राय करत होते शूटिंग करायची, पण तिथे अलाउड नव्हतं. आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर आलो तर आम्ही दोघे खूप खुश होतो, म्हणजे नॉर्मल सगळं व्यवस्थित सांगितलं म्हणून. आणि फर्स्ट टाईम बेबीला बघायला भेटलं, त्याच्यामुळे खूप बरं वाटलं. नंतर ब्लड टेस्ट करण्यासाठी मी ते ब्लड घेत होते आणि बेबी पण असं आहे ना की त्याने तोंडावर हात ठेवला होता की आम्हाला चेहराच दिसला नाही त्याचा, मग खूप भारी वाटलं. त्यानंतर ते झाल्यावर आम्ही खाण्यासाठी भूक लागली होती म्हणून भाऊच्या वडापावर गेलो. नंतर मी फ्रँकी पण घेतली तिथून. म्हणजे वातावरण बघू शकतो किती सुंदर वाटतंय. आणि नंतर घरी येऊन आम्ही खाल्लं, कारण म्हटलं रस्त्यावर खायला नको, कारण पावसाळा पण चालू आहे वगैरे. म्हणून आम्ही घरी आल्यावर भाऊचा वडापाव आणि मी फ्रँकी खाल्ली.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही जाऊन आलेलो आहोत स्कॅनसाठी आणि तुम्हाला सांगूच नक्की काय होतं ते मी सांगेल.
डॉक्टरांनी सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी सांगितल्या.
हा, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे, सगळं नॉर्मल आहे, म्हणजे काही टेन्शनचं काहीच नाही आहे.
आणि तसं पण अजून ब्लड रिपोर्ट यायचे, अजून ब्लड पण दिले 2 दिवसांनी, म्हणजे परवा उद्या संध्याकाळी आम्हाला रिपोर्ट भेटणार आहे त्याचे.
संध्याकाळी मी आणि मम्मी थोडंसं बाहेर राऊंड मारायला गेलो, म्हणजे थोडं बरं वाटेल म्हणून. आणि खूप सुंदर वातावरण होतं, पाऊस नव्हता, थोडीशी असं पाऊस येईल असं वाटत होता आणि खूप सुंदर वातावरण होतं. त्यानंतर की आज जेवायला आम्ही दोघीच होतो, सो विचार केला आपण आज कुठे बाहेर जाऊया, कारण तिचं पण सीझन चालू असतं तर ती खूप दमते काम करून करून, म्हणून आम्ही दोघेच हॉटेलमध्ये गेलो होतो. आणि असं पण आई आणि लेकीला पण असा टाईम भेटला पाहिजे की सोबत घालवायला. तर मनपसंत ऑर्डर केला आणि खूप छान दिवस गेला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.